नमस्कार मंडळी, मी द्वीप कचरेकर आणि आज नवरात्रीचा सातवा दिवस आहे. मग सकाळी उठलो, नाश्ता केला होता, मम्मीने पोहे केले होते, मग चहा आणि पोहे खाल्ले. मग आजीकडे जायचं होतं, कारण त्यांच्या घटाजवळ बत्ती लावायला लागते, रोजच पुजायला लागतं मला सकाळचं आणि संध्याकाळचं. मग बत्ती वगैरे लावली आणि मग नंतर मी आता माझी वाट बघत, कारण आज पण जायचं होतं जांभळा देवीला बागेत. मग जांभळे देवळात पोचलो. मग जांभळा देवीच्या देवळात पोचल्यावर आम्ही पाय वगैरे पडलेलो. मग दत्तगुरूंच्या पण पाया पडलो. नंतर आम्ही निघालो. मग नंतर आम्ही पिंपळादेवी देवळात जाणार होतो. देवळात पोचलो तर हा लगेच टाळ घेतला आणि वाजवायलाच लागला. मग पिंपळादेवीच्या पाया पडलो आणि ह्याला घेऊन निघालो. गणपतीच्या पाया पडायचं होतं अश्मितच्या इथे. मग तिथे गेलो, तो अश्मित पूजा करून झाडत होता. मग आरती करायची होती म्हणून मग ढोलकी चढवायला लागला. म्हणतो माझ्याकडे दे, मी चढवून दाखवतो. मग चढवलं वगैरे. मग आमचे हे पाहुणे होते लाजत, मग ते बाहेर गेले मी व्हिडिओ काढायला लागल्यावर. मग नंतर आरती केलेली सुरुवात, आरती झाली. मग नंतर मी जेवलो वगैरे. मग जरा झोपलो होतो, तेवढ्यात सोमचा फोन आला, कारण पालपेणला जायचं होतं, कारण त्याची लाईट आणायची होती. म्हणजे आज पत्रिकेचं शूट होतं रात्री, मग त्याला लाईट हवी होती. मग ते आम्ही आणायला गेलो. मग जाता जाता आम्हाला रस्त्यात मोर दिसला. मी बघितलंच नाही, कारण माझं लक्ष नव्हतं. कारण मग सोमने बघितलं आणि मग परत गाडी पाठी घेतलं, तर तो आम्हाला बघितल्यावर धावायलाच लागला गाडी पाठी घेतल्यावर. मग म्हटलं तुम्हाला पण दाखवतो मोर कसा आहे ते. मग तुम्हाला दाखवला आणि नंतर आम्ही पालपेणला जाऊन पोचलो. मग त्यांच्याकडे गेलो. मग नंतर हा त्यांचा कुत्रा आला मला चाटायला. मग त्याला लांब केली, कारण काकडी आणि सरबत प्यायचं होतं. मग ते खाल्लेलं. मग जरा म्हटलं हा फॅन मस्त दिसत होता, म्हटलं तुम्हाला पण दाखवतो कशी लाईट पेटते त्यातली. म्हटलं परत लाव आणि तुम्हाला दाखवतो कशी लाईट पेटते ते. आता बघा कशी लाईट पेटते. मला भारी वाटत होतं म्हणून मग तुम्हाला दाखवलं एकदा. मग नंतर काका बातम्या बघत होता, मग आम्ही पण बसलेलो जरा बातम्या बघत. मग नंतर जाता जाता हातीन कळ्या दिल्या फुलांच्या, कारण त्यांना काढायचे नाहीत, कारण त्यांना सुतक होतं म्हणून. मग आता भरपूर फुलं होती झाडावर. मग हातीन काकड्या पण दिल्या, काकड्या पण खूपच आल्या होत्या. मग दोन काकड्या घेतलेल्या आणि आम्ही निघालो. मग यांना टाटा बाय बाय केलेलं. मग आम्ही जाणार होतो इथून तळीवर जाणार होतो, कारण असंच इकडनं राऊंडवर जाणार होतो, पण हवा पण नव्हती. मग तिकडनंच जाऊया म्हटलं, कारण भूक पण लागली होती. मग हवा मारलेली तळीत गेल्यावर. नंतर गुहागरात आलो. मग पिझ्झा खायचा होता पण नको बोलला सोमला, खूप नव्हती, मग बरं पण नव्हतं त्याला. मग आम्ही सँडविच घेतलेलं दोघांनी एक एक. मग नंतर सँडविच खाल्लेला आणि नंतर आम्ही मग घरी गेलो. मग आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो आहे. आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. Bye bye.